कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेलच्या चिखले गावातील सतरा वर्षीय शुभम अभ्यासात अव्वल, खेळात हुशार, पण आज तो आयुष्याशी संघर्ष करत आहे. एक मे रोजी एका पंडालवरती काम करत असताना त्याला विजेचा तीव्र धक्का बसला. या घटनेने त्याचे शरीर जवळजवळ निष्क्रिय झाले असून तो अजूनही कोमात आहे. त्याचे डोळे आणि हृदयच फक्त सक्रिय आहेत. तीन महिन्यांच्या I C U उपचारांसाठी शुभमच्या रिक्षाचालक वडिलांनी जवळपास अकरा लाख रुपये खर्च केले. आता त्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. त्यामुळे उपचाराविना त्यांना शुभमला घरी आणावे लागले. मंत्री पंकजा मुंडे यांनी एक लाख रुपयांची मदत केली असली तरी ज्या मंडप मालकाकडे शुभम कामाला गेला होता त्याने केवळ पन्नास हजार रुपये देऊन जबाबदारी झटकल्याचा कुटुंबाचा आरोप आहे. एकेकाळी पंच्याऐंशी किलो वजनाचा फिट खेळाडू असलेला शुभम आता तीस किलोवरती आलेला आहे. त्याचे हात पाय गंभीर जखमी आहेत. पनवेल तालुका पोलिसांनी अल्पवयीन शुभमला सुरक्षेविना कामावरती ठेवल्याप्रकरणी मंडप मालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. पण शुभमचे भविष्य कोण वाचवणार हाच प्रश्न आता त्याच्या कुटुंबियांना सतावतोय. त्याला मदतीचा हात देण्याची गरज आहे.
एक मेला मी गावी होतो. मला पंकज ज्ञानेश्वर फडके यांनी फोन केला की तुमच्या मुलाला लाईटचा शॉक लागलाय. शॉक लागलाय बोलल्यानंतर मला एवढी कल्पना नव्हती की बुवा एवढा उच्च दाबाचा वगैरे शॉक असेल तर मी याच्यामध्ये म्हणजे काय एवढं गंभीर असं काही नसेल असं मला वाटलं. पण मी ज्या वेळेस हॉस्पिटलला रात्री लगेच निघालो गावावरून, रात्री दोन वाजता पोहोचलो. पोहोचल्यानंतर बघितल्याच्या नंतर अशी परिस्थिती भयान होती की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिथं गेल्यानंतर ना मला शुभमला बघून दिलं ना काय केलं. तीन दिवसाच्या नंतर दोन दिवसांनी मला शुभमला बघितल्यानंतर माझे तर हालत खराब झाली. त्या दरम्यान ते काय बोलले, तुम्ही घाबरू नका, मी तुमचं काय होईल तो खर्च देऊ. पण आज पाच महिने झाले अजिबात काय मदत करायचं नाव घेत नाही. पण त्याच्यामुळं मला शेवटी पर्याय काय राहिला की मला पोलीस स्टेशनला जावं लागलं. नाही कुणाकडून तर निदान सरकार दरबारी तरी मला मदत भेटणार आहे. मी कुठे जाणार मग शेवटी? मी गरीब माणूस आहे, मला मा-, मी रिक्षा चालवून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो सर. फायनान्शियली तर एवढा वीक झालं की म्हणजे माझ्या मुलाची ह्या वर्षीची फी भरायची राहिली. बायकोच्या नावावर बंधन बँक म्हणून आहे, तिचं लोन काढून अक्षरशः आम्ही हॉस्पिटल भागवलं आणि त्याचे पैसे आज आम्ही दर गुरुवारी, अं, हप्ता भरतो त्याचा.
सतरा वर्षाचा शुभम कामाला जात होता. नेमकं असं काय घडलं की ह्या घटनेला तुमच्या आंधळे कुटुंबियांना सामोरं जावं लागलं?
सतरा वर्षाचा मुलगा म्हणजे सर तुम्हाला खरं सांगायचं तर एवढी परिस्थितीची जाण असलेला मुलगा होता की आपला बाप रिक्षा चालवतोय आणि त्याला काहीतरी बाबा आपण हातभार लागाव.
मला न सांगता जायचं काहीच कारण नाही. एवढा जड कर, एवढा परिस्थिती जड असताना मुलगा माझं आयुष्य उद्ध्वस्त झाला, काही राहिलं नाही. त्याच्यामुळे दोन हात गेले, अजून बोलत नाही, पाच महिने झाले. पायाला जखमा आहेत, हाताला जखम, डोक्याला जखम. कुणाकडे बघायचं आम्ही, काय करणार?
सरकार
सरकारने सर आम्हाला काय मदत त्यांच्या यांनी देता येईल तेवढी देण्याचा प्रयत्न करावा सर. आम्ही काही सरकारला मागत नाही की बाबा काय म्हण, कमीत कमी हॉस्पिटलचा जरी खर्च काय होईल इथून पुढचा शुभमला त्याच्या पायावर उभ्या राहण्यासाठी काय मदत, आई वडील तर आयुष्याला पुरणार नाही सर, पण त्याला पायावर उभ्या राहण्यासाठी काय मदत देता येईल ते काय कायद्यामध्ये बसल त्या पद्धतीने करावं सर.